Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील भरडू येथील अनुदानित आश्रमशाळेत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भरडू गावातील पोलीस पाटील महेश वळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर लोकनियुक्त सरपंच प्रियंका विजय वळवी या प्रमुख पाहुण्या म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होत्या. या प्रसंगी माजी सरपंच बाबू गावित, माजी उपसरपंच दासू गावित, तंटामुक्ती समिती अध्यक्ष विजय वळवी, ग्रामपंचायत सदस्य सुनील गावित, मैना वळवी, तलाठी निलेश मराठे, प्राचार्य महेंद्र वळवी, प्राथमिक मुख्याध्यापक जितेंद्र कुवरसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी ध्वजवंदना करत बँड पथकासह संचलन व कवायत सादर केली. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. यावेळी परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांसह पालकवर्ग, ग्रामस्थ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.